शिरूरमधील तमाम जनतेला माझं कळकळीची विनंती आहे की उद्या शिरूर नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस, तर उद्या अजितदादा अ, पवारांचा गट म्हणजे आपल्या शिरूर शहरात नगराध्यक्ष आणि नगरसेवक हे जे सर्व अजितदादांच्या बाजूने उभे आहेत, म्हणजेच त्यांचं चिन्ह आहे घड्याळ, तर आपण प्रचंड बहुमताने त्यांना निवडून द्यावी हीच माझी विनंती आहे. धन्यवाद.
नंबरला नगराध्यक्ष पदासाठी ऐश्वर्या अभिजित पाचरणे, घड्याळ चिन्ह, दोन नंबरचं बटन दाबायचं. त्या समोरचं बटन दाबायचं. त्याचप्रमाणे नगरसेवक पदासाठी रीता गुजर, घड्याळाच्या समोरचं बटन दाबायचं दोन नंबरचं. त्याचप्रमाणे नगरसेवक पदासाठी दिनेश कुमार विश्वनाथ मांडगे, त्यां घड्याळाचं चिन्ह आहे, घड्याळाच्या समोरचं बटन दाबायचं तीन नंबरचं. सर्व उमेदवारांना घड्याळाच्या पुढलं घड्याळाचं बटन दाबायचं आणि सर्व ज्यांना समजणार नाही त्यांनी घड्याळ चिन्ह हे लक्षात ठेवायचं आणि घड्याळ दिसेल तिथं बटन दाबून तिघांनाही घड्याळाला मतदान करायचं आणि भरघोस मताने निवडून द्यायचं. धन्यवाद.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि शिवशाही न्यूज डॉट कॉम या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.